नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून थंड पाण्याच्या बाटलीमध्ये किंवा ग्लासवर बाहेरून पाण्याचे थेंब जमा का होतात याचे शास्त्रीय कारण पाहूया. प्रश्न, शीतपेयाची बाटली फ्रीजमधून काढून ठेवल्यास बाटलीच्या बाह्य पृष्ठभागावर पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. याचे स्पष्टीकरण दवबिंदूच्या साहाय्याने करा. उत्तर, ठराविक तापमानास हवेच्या ठराविक आकारमानात एका कमाल मर्यादेपर्यंत बाष्प म्हणजेच पाण्याची वाफ सामावले जाऊ शकते. तापमान कमी झाल्यास हवेची बाष्प धारण करण्याची क्षमता कमी होते. शीतपेयाची बाटली फ्रीजमधून काढून ठेवल्यास तिचे तापमान कक्ष तापमानापेक्षा म्हणजेच रूम टेम्परेचरपेक्षा बरेच कमी असल्याने बाटलीच्या भोवतीच्या हवेचे तापमान कमी होते. परिणामी त्या हवेची बाष्प धारण करण्याची क्षमता कमी होते. त्यामुळे त्या हवेतील अतिरिक्त बाष्पाचे संघनन होऊन बाटलीच्या बाह्य पृष्ठभागावर दवबिंदूसारखे पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. थंड पेयाच्या बाटलीच्या बाहेरील पृष्ठभागावर पाण्याचे थेंब दिसतात कारण हवेतील पाण्याची वाफ म्हणजेच वायू स्वरूपात बाटलीच्या थंड पृष्ठभागावर येऊन घनरूप होते. या प्रक्रियेला संक्षेपण condensation म्हणतात. विस्तार, हवेतील पाण्याची वाफ. हवा नेहमी काही प्रमाणात पाण्याची वाफ असते. ही वाफ हवेत विरघळलेल्या वायूसारखी असते. थंड पृष्ठभाग, जेव्हा ही पाण्याची वाफ थंड पृष्ठभागावर उदाहरणार्थ थंड पेयाच्या बाटलीवर येते तेव्हा ती ऊर्जा गमावते आणि द्रव स्वरूपात म्हणजेच पाणी बदलते. संक्षेपण, या प्रक्रियेला संक्षेपण म्हणतात, ज्यात वायू म्हणजेच वाफ द्रव म्हणजेच पाण्यामध्ये रूपांतरित होते. पाण्याचे थेंब, या घनरूपाने पाणी बाटलीच्या पृष्ठभागावर लहान थेंबाच्या स्वरूपात जमा होतात, जे आपल्याला दिसतात. तापमान, उबदार हवामानापेक्षा थंड हवामानात पाण्याची वाफ लवकर घनरूप होते, कारण हवा जास्त आर्द्रता धारण करू शकत नाही. उदाहरणार्थ, जर तुम्ही फ्रीजमधून थंड पाण्याची बाटली बाहेर काढली आणि ती टेबलावर ठेवली तर तुम्हाला बाटलीच्या बाहेरील पृष्ठभागावर पाण्याचे थेंब दिसतील. निष्कर्ष: थंड पेयाच्या बाटलीच्या बाहेरील पृष्ठभागावर पाण्याचे थेंब हे संक्षेपण प्रक्रियेमुळे कंडेन्सेशन तयार होतात. जेव्हा एका ग्लासमध्ये बर्फाचे थंड पाणी घेतले जाते तेव्हा काचेच्या बाहेरील पृष्ठभागावर पाण्याचे थेंब तयार होतात. कारण सांगा. उत्तर: बर्फाळ पाण्याने भरलेल्या काचेच्या बाहेरील पृष्ठभागावर पाण्याचे थेंब तयार होतात कारण ते घनरूप होतात. थंड काच आणि बाहेरील उबदार, दमट हवेतील तापमानातील फरकामुळे काचेच्या सभोवतालची हवा थंड होते. थंड हवा त्याच्या संपृक्ततेच्या बिंदूपर्यंत पोहोचताच ती पाण्याची वाफ समान प्रमाणात धरू शकत नाही, ज्यामुळे जास्त पाण्याची वाफ काचेच्या बाहेरील पृष्ठभागावर द्रव पाण्याच्या थेंबामध्ये रूपांतरित होते. बर्फाच्या पाण्याच्या ग्लासबाहेरील पाण्याचे छोटे थेंब म्हणजेच आपल्या सभोवतालची हवा. जेव्हा आपण ग्लासमध्ये बर्फाचे पाणी घालतो तेव्हा काचेचे शरीर थंड होऊ लागते आणि ग्लासजवळील हवादेखील थंड होऊ लागते. आपल्या सभोवतालची हवा वायू स्वरूपात असते आणि जेव्हा आपण वायूयुक्त पदार्थ थंड करतो तेव्हा ते पाण्याच्या स्वरूपात बदलू लागते आणि आपण पाणी थंड करत राहतो तेव्हा ते बर्फ बनते. म्हणून जेव्हा काचेजवळची हवा थंड होऊ लागते तेव्हा ती पाण्यात बदलते. तेच कारण आहे ते असण्यामागे. आपण आपल्या दैनंदिन जीवनात पाहतो की जर थंड पाण्याची बाटली, सोडा बाटली, थंड रसाने भरलेला ग्लास किंवा इतर काहीही खोलीच्या तापमानावर ठेवले तर काही काळानंतर त्याच्या पृष्ठभागावर पाण्याचे लहान लहान थेंब दिसू लागतात. त्यामागील कारण अगदी सोपे आहे किंवा मी म्हणायला हवे की ते आपल्याला परिचित आहे, परंतु या विशिष्ट संदर्भात आपल्याला ते माहीत नाही. यामागील कारण म्हणजे संक्षेपण कंडेन्सेशन. ही प्रक्रिया मी तुम्हाला सोप्या शब्दात समजावून सांगतो. जेव्हा उबदार हवा पृष्ठभागाच्या तापमानापेक्षा तुलनेने जास्त गरम बाटलीच्या थंड पृष्ठभागाच्या संपर्कात येते तेव्हा हवा संक्षेपित होऊन लहान पाण्याचे थेंब तयार होतात. वैज्ञानिकदृष्ट्या, जेव्हा उबदार हवा थंड पृष्ठभागावर आदळते तेव्हा ती त्याच्या द्रवबिंदूपर्यंत पोहोचते आणि घनरूप होते. एका थंड ग्लासमध्ये बाहेरून पाण्याचे थेंब असतात कारण ते संक्षेपण नावाच्या प्रक्रियेमुळे होते. ते कसे कार्य करते ते येथे आहे. एक. तापमानातील फरक. जेव्हा तुम्ही ग्लासमध्ये थंड पेय भरता तेव्हा काचेच्या पृष्ठभागाचे तापमान कमी होते. जर आजूबाजूची हवा जास्त गरम असेल तर तापमानात फरक निर्माण होतो. दोन. हवेतील आर्द्रता. काचेच्या सभोवतालच्या हवेत पाण्याची वाफ आर्द्रता असते. उबदार हवा थंड हवेपेक्षा जास्त आर्द्रता धरू शकते. तीन. संक्षेपण प्रक्रिया. उबदार, दमट हवा काचेच्या थंड पृष्ठभागाच्या संपर्कात येताच ती थंड होते. जेव्हा हवा थंड होते तेव्हा तिची ओलावा धरून ठेवण्याची क्षमता कमी होते, ज्यामुळे पाण्याची वाफ काचेच्या पृष्ठभागावर लहान पाण्याच्या थेंबांमध्ये घनरूप होते. चार. दृश्यमान थेंब. हे लहान थेंब काचेच्या बाहेरील बाजूस पाणी साचल्याने जमा होतात आणि दृश्यमान होतात. ही घटना दमट वातावरणात सामान्य आहे आणि उष्मागतिशास्त्राच्या तत्त्वाचे आणि टप्प्यातील बदलाचे एक साधे उदाहरण आहे. संक्षेपण म्हणजेच कंडेन्सेशन या प्रक्रियेसंदर्भातील माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.